श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण साधा ब्लाऊज म्हणजेच 4 टक्स ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचा तेही अतिशय सोप्या पद्धतीने हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट देखील करू शकता. तर चला आता आपण पाहूया साधा ब्लाऊज कटींग कशा प्रकारे करायचा.
तर इथे आपण ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्याची काटाकडच्या साईडून अशी घडी टाकायची आहे. तर ही घडी कितीची टाकायची आहे, तर जितकी आपल्या ब्लाऊजची छाती आहे त्याचा चौथा भाग करायचा आणि चौथ्या भागामध्ये मार्जिनसाठी आपल्याला 2 इंच मिसळायचे आहे. तर आपल्या ब्लाऊजची छाती ही 34 इंच आहे, तर 34चा चौथा भाग हा 8.5 इंच होतो. तर 8.5 इंचामध्ये 2 इंच मिसळलं तर 10.5 इंच होतं. तर ही घडी मी 10.5 इंचाची टाकलेली आहे आणि आता घडीपासून आपण कट करून घेणार आहोत. तर आता इथे आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची ही आपली 2.75 इंच आहे. तर मार्जिनसाठी 1 इंच मिसळल्यानंतर 3.75 इंच होतं. तर आता आपण 3.75 इंचावर पॉईंट देणार आहोत. तर जिथे आपण उंचीचा पॉईंट दिलेला आहे तिथून हे पहा अशा प्रकारे उचलून आपल्याला घडी टाकून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्राचा जास्तीचा भाग आहे तो वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने आपल्याला घडी टाकायची आहे. म्हणजे जो आपण 2.75 इंच पाठीचा भाग घेतलेला होता तो खालच्या साईडला यायला हवा आणि जो जास्त आहे तो वरच्या साईडला येईल. अशा पद्धतीने घडी टाकून घेतलेली आहे आणि पुढच्या भागावरती सुद्धा आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. तर उंची आपल्या ब्लाऊजची 2.75 इंच आहे. तर मागील भागामध्ये आपण 1 इंच वाढवलेलं होतं, 3.75 इंच घेतलेली. तर पुढील भागामध्ये आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे. म्हणजे एकूण आपण पुढील भागाची उंची 14.25 इंच घेणार आहोत. तर जिथे आपण उंचीचे पॉईंट दिलेले आहेत तिथे एक लाईन आखून घ्यायची आहे. तर आता आपण शोल्डर घेऊया. तर ब्लाऊजचा आपला शोल्डर 5.5 इंच आहे, तर 5.5 इंचावर एक पॉईंट दिला. तसेच मुंडा आपण 5.75 इंच घेणार आहोत, फक्त 0.25 इंच एक्स्ट्रा आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. आता आपण छातीचे माप घेणार आहोत. तर छाती आपली 34 इंच आहे, तर 34चा चौथा भाग हा 8.5 इंच होतो. तर 8.5 इंचावर एक आपण पॉईंट दिला. तसेच मार्जिनसाठी आपण 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि ही देखील लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. आता कमरेचं माप घेऊया. तर कंबर आपले 28 इंच आहे, तर 28चा चौथा भाग हा 7 इंच होतो. तर इथे 7 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तसेच पाठीमागील जो आपला डाच असतो त्याच्यासाठी 1 इंच घ्यायचा आहे आणि मार्जिनसाठी आपण 2 इंच घेणार आहोत. म्हणजे एकूण आपल्याला कमरेच्या चौथ्या भागामध्ये 3 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर ही मार्जिनची लाईन देखील आपण आखून घेतलेली आहे. तर मुंड्याच्या कोपऱ्यातून आपल्याला 1.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि तसा स्टेप खाली ओढून 0.75 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला मुंड्याचे दोन्हीही आकार काढून घ्यायचे आहेत. हा वरचा आकार आहे तो आहे आपला पाठीमागील मुंड्याचा आकार आणि जो मी आत्ता काढत आहे तो आहे आपल्या पुढील भागाच्या मुंड्याचा आकार. तर अशा प्रकारे आपल्याला मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर गळा रुंदी इथे मी 2.5 इंच घेतलेली आहे आणि पुढील गळा आपला 5.5 इंच आहे. तर मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळून आपण 6 इंचावर पॉईंट देणार आहोत.
आणि अशा प्रकारे आपल्याला गोलसर असा गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. आता आपण क्रॉसपट्टी घेणार आहोत. तर क्रॉसपट्टी आपण इथे 3 इंचाची घेतलेली आहे. तर 3 इंचावर ह्या साईडला आपण मार्किंग केलं आणि त्याच्या दुसऱ्या साईडला आपण 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. म्हणजे क्रॉसपट्टी जितकी ह्या साईडला घेतलेली आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी आपण घेणार आहोत आणि ही तिरकी लाईन आपण क्रॉसपट्टीची आखून घ्यायची आहे. आता गळ्यापासून ते क्रॉसपट्टीपर्यंत किती अंतर आहे हे पाहून घ्यायचं आहे, जे मध्ये अंतर आहे ते, आणि त्याचा आपल्याला सेंटर करायचा आहे. सेंटरला आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे. तसेच छाती जितकी आहे आपली त्याचा 10वा भाग करायचा आहे. तर आपल्या ब्लाऊजची छाती 34 इंच आहे, तर 34चा 10वा भाग हा 3.4 इंच होतो. फक्त आपल्याला जितकी छाती आहे त्या दोन आकड्यांच्यामध्ये एक पॉईंट द्यायचा, म्हणजे तो आपल्या छातीचा 10वा भाग असणार आहे. म्हणजे 34 असेल तर 3 आणि 4च्यामध्ये एक पॉईंट दिला तर 3.4 इंच आपल्या छातीचा 10वा भाग. तर मी इथे 3.4 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे डाचासाठी. तर पहिला पॉईंट दिला आहे, तिथून 3 इंचावर मी एक लाईन आपण घेतलेली आहे आणि जो क्रॉसपट्टीवरती पॉईंट दिला आहे तिथे वरती आपण 2 ते 2.5 इंचाचा एक डाच दिलेला आहे आणि त्या डाचापासून आपण 1.5-1.5 इंचावर अंतर ठेवून 1.5-1.5 इंचाचे अंतर ठेवून हे बाकीचे 2 डाच दिलेले आहेत. एक डाच आपला साईडला कमरेच्या पाठीकडच्या बाजूला जाणार आहे, तर एक डाच आपला मुंड्याच्याकडे जाणार आहे. तर आता आपण कट कसं करायचं आहे ब्लाऊज पहा. तर पाठीमागचा भाग आपला कमी आहे आणि पुढचा भाग एक्स्ट्रा आहे. तर क्रॉसपट्टीची लाईन जिथे आहे तिथूनच आपल्याला कटिंग करायचं आहे. तर हे पहा, क्रॉसपट्टी आपण कट केलेली आहे. आता पहिला आपण मुंडा कट करून घेणार आहोत. तर मुंड्याचा फक्त वरचा भाग आपल्याला कट करायचा आहे आणि जो आतल्या साईडचा भाग आहे तो आपण नंतर कट करून घेणार आहोत, कारण पाठीमागील गळ्याचे माप आपलं वेगळं आहे. तर हे पहा, आता इथे जिथे आपलं शोल्डर आहे तिथे आपल्याला कात्रीने दोन्हीकडच्या साईडला फक्त कट्स मारून घ्यायचा आहे. चा भाग आहे तो असा साईडला करून घ्यायचा आहे आणि पाठीमागच्या भागावर आपण पाठीमागील गळ्याचे माप घेणार आहोत. तर जिथे शोल्डर होता तिथे आपण एक लाईन आखून घेतलेली आहे आणि तिथून खाली आपण गळ्याचे माप घेणार आहोत. तर पाठीमागील गळा आपला 7.5 इंच आहे. मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळून आपण 8 इंचावर पॉईंट दिलेला आहे. हे पहा, आणि असा गोलसर आकार आपण काढून घेणार आहोत. गळा अजिबात आपल्याला पसरट करायचा नाही, कारण ब्लाऊजची छाती देखील कमी आहे आणि रुंदीसुद्धा आपण 2.5 इंच घेतलेली आहे. तर हा देखील गळा आपण कट करून घेऊया. आता आपल्याला ब्लाऊज कट करून झालेला आहे. आता राहिलेली आहे फक्त आपली बाही. तर बाही आपण कट करून घेऊया. तर आता आपण कट केलेल्या ब्लाऊज पीसातून जी घडी राहिलेली होती त्याची आपण एकदा डबल घडी टाकून घ्यायची आहे आणि त्याची आणखीन एकदा म्हणजे एकूण चौबल घडी आपल्याला टाकायची आहे. तर घडी टाकल्यानंतर आपण खालून 1.5 इंच घेणार आहोत हातशिलाईच्या पट्टीसाठी आणि त्या 1.5 इंचावर ती एक लाईन अशी आखून घेतलेली आहे आणि त्या लाईनीवरून आपण बाहीच्या उंचीचे माप टाकणार आहोत. तर बाही उंची इथे 7.5 इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी आपण अर्धा इंच मिसळणार आहोत, म्हणजे एकूण 8 इंचावर आपण पॉईंट दिलेला आहे.
उंचीच्या लाईनीपासून खाली आपण 3.5 इंचावर पॉईंट दिलेला आहे, म्हणजे आपल्या मुंडाखुलीसाठी. तुम्ही हवे असेल तर उंचीची जी लाईन आहे ती पूर्ण आखून घेऊ शकता आणि ह्या साईडला तुम्ही मुंडाखुलीचे माप घेऊ शकता. मी ह्या साईडला दिलेला आहे, आता इथूनच मी ते माप घेणार आहे. तसेच आपली बाही रुंदी किती आहे हे पाहून घ्यायचं आहे. बाही रुंदी कशी घ्यायची हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकताय. तर मी इथे बाही रुंदीचं माप घेतलेलं आहे. आता इथून असं आपल्याला बाही रुंदीपर्यंत गोलसर असा आकार देऊन घ्यायचा आहे. तिरकी लाईनच आखायची आहे, पण ती तिरकी लाईन गोलसर येईल अशा पद्धतीने आखून घ्यायची आहे. आणि खालच्या साईडला आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर आपला 5.25 इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी आपण 1.5 किंवा 2 इंच मिसळायचं असतं, तर मी ते 2 इंच मिसळून घेतलेलं आहे आणि दंडघेर दिलेला आहे. तर आता आपण हा गोलसर आकार आहे तो कट करून घेऊया. आणि जिथे आपण हात शिलाईच्या पट्टीसाठी जी लाईन आखलेली आहे तिथे आपल्याला कात्रीने 4 पीस धरून कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला बाहीचा पुढच्या भागाचा आकार काढून घ्यायचा आहे आणि तो आकार आपल्याला बाही उघडून घ्यायची आहे आणि फक्त एक साईडचाच आकार कट करायचा आहे. तसेच सेंटरला आणि जो पुढच्या भागाचा आकार आहे तिथे आपल्याला दोन्ही बाजूला कात्रीने कट मारून घ्यायचे आहेत. आता आपली ही ब्लाऊज कट करताना जी खालच्या साईडला आपण क्रॉसपट्टी काढून घेतलेली होती आणि त्याच्या खालच्या साईड जे एक्स्ट्रा कापड राहिलेलं होतं ते आपली बरोबर क्रॉसपट्टी तयार होणार आहे. आता आपला हा साधा ब्लाऊज कट करून झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.